So happy new year to everyone. And आज एक जानेवारी आहे, सो आम्ही निघालो आहे शौर्याला घेऊन थोडंसं फिरायला. आणि सी शौर्यस लुक. सो आम्ही कुठे चाललो आहे हे तुम्ही नक्कीच बघा. So stay tuned and let's go with us. Bye. Happy new year from Shaurya. Happy new year. तू कुठे चालला? कुठे चालला? ऑफिसला चालला का फिरायला चालला? फिरायला चालला. बाय. फायनली आम्ही पोहोचलोय आता टिटवाळ्याला आणि मंदिरमध्ये दर्शन घ्यायला तर खूप जास्त गर्दी आहे. सो let's see, आता दर्शन भेटतं का बघू. आणि जर खूप जास्त गर्दी असेल, दर्शन नाही भेटलं तर काय करायचं? आता शौर्याला आम्ही झोपेतून उठवलंय. सो शौर्य गाडीवर येता येतात झोपला होता आणि बिचारा आता उठलाय. आणि मी तुम्हाला दाखवते की किती जास्त गर्दी आहे इथे मंदिरात, because आज एक तारीख आहे आणि सगळेच मंदिरात आले दर्शन घ्यायला. सो बघू आता. खूप जास्त गर्दी असल्यामुळे हे बघा आम्ही कसं दर्शन घेतो. खूप जास्त गर्दी आज. ऑब्विसली असणारच, एक तारीख आहे. न्यू इयरला सगळे इकडे आले आणि आता आम्ही लांबूनच दर्शन घेतलंय. फायनली आता आम्ही दीड तासाच्या ट्रॅव्हल्स नंतर पोहोचलो आहे मेट्रो मॉल. कुठे आलो आपण? हं? कुठे? बुवा. बुवा कुठे इथे? बुवा घरी घरी. खूप जास्त मजा येते. सो आता आम्ही पुन्हा मॉल अजून फिरलो नाहीये. सो let's, शौर्याला पॉपकॉर्न खूप आवडतात, सो आम्ही पहिले पॉपकॉर्न करून घेतोय आणि नंतर ट्राय करायला जातोय तिथे. सो मी तुम्हाला नक्की. सो फायनली गाईज, आम्ही आलोय आता इथे आणि इथे आम्हाला वे नाही भेटत आहे जायला. सो हे बघा, हे आहे <laughs> मेघालय मेट्रो मॉलमध्ये. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला माझे आता छान पिक्चर्स दिसतीलच. सो पटकन जाऊन माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता मला इथे फिरून पूर्ण गरगर व्हायला लागलं आहे. मला लिटरली चक्कर येते guys, but experience is wow. आणि शौर्य बघा. फायनली दीड तासाच्या टाईम नंतर आम्ही बाहेर निघालो, एक्झिट घेतली आणि एक नंबर एक्सपिरियन्स होता. मजा आली बेटा तुला?
छान होतं. जायचं अजून, जायचं अजून, चला. एक नंबर होता. सो गाईज, तुम्ही पण या आणि विजिट करून नक्की एक्सपिरियन्स घ्या. चक्कर यायला लागले मला. फायनली आम्ही पोहोचलोय आता आणि आता चालू आहे ऑर्डर. सो आता मस्त डिनर करणारे, खूप जास्त भूक लागली आम्हाला आणि आमचा मॅपने रस्ता चुकवला होता येताना.
बाबू नको बेटा. सोना.
सो आम्ही खूप जास्त भयानक रस्त्याने आलोय. आणि शौर्यची इकडे आल्यावर मस्ती चालू झाली आहे बघा. घरी जाताना आम्ही आता इकडे आलोय मम्मीला भेट द्यायला.
बाबू इकडे ना. प्लीज बाबू.
शौर्य आलाय भूमी माऊला भेटायला आणि ते लोकांची झोपायची तयारी चालू आहे.
बाबू ये ना इकडे.
आणि भूमी बघा आता जेवते. सो शौर्यला येताना, घरी जाताना भूमीला भेटायचं असतं.
बाबू.
सो त्याचं चालू होतं भूमी माऊ. सो त्याला घरी आणले, त्याला आम्ही आणलंय भूमीला भेटायला.
काकू आण ना त्याला इकडे. ए काकू.
सो आता घरी जातोय पटकन.
इकडे आण ना.
घरी पोचलोय आणि आता पटकन चेंज करणार आहे. आता खूप टाईम झाला आहे आणि शौर्यला आता घरी आल्यावर भूक लागली आहे. सो आता मी पटकन चेंज करते. गेले गेले गेले, कसे गेले? भूत पडलं. गुड नाईट बोल.
Good night.
So आता सगळं चेंज वगैरे झालंय आणि आता आम्ही पटकन झोपणार आहे. आता रात्रीचे बारा वाजले. सो आज तर खूप धमाल, मस्त मज्जा केली आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की विजिट करा गाईज, खूप भारी एक्सपिरियन्स होता. मजा आली ना बेटा? जायचं अजून? शौर्यला तर अजून जायचं आहे. सो माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Till then bye.